आज मुलांना मसाला khichdi खायची होती, तर मग काय घेतली khichdi करायला. एक वाटी तांदूळ, दोन चमचे तुरीची डाळ, दोन चमचे मुंगाची डाळ स्वच्छ धुवून घेतली. दुसऱ्या साईडला कुकरमध्ये तेल किंवा तूप तुम्ही काही पण घेऊ शकता. त्यात जिरे, मोहरी, मिरची, आलं लसूण पेस्ट टाकली आणि व्यवस्थित परतून घेतली. त्यात चिरलेला टोमॅटो घालून व्यवस्थित परतून घेतला. त्यानंतर हळद पावडर, चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित परतून घेतला. मी इथे एच एम टी तांदूळ वापरलेला आहे. तो बारीक पण असतो आणि खाण्यासाठी खूप टेस्टी असतो. khichdi मोकळीसुद्धा होते. जे डाळ तांदूळ धुवून घेतले ते मी याच्यात ॲड केले आणि पुन्हा दोन पाच मिनटं व्यवस्थित परतून घेतले. तांदूळ आणि जा डाळ जेवढे मी घेतले होते त्याच्या अडीच पट पाणी घातले, जेणेकरून khichdi खूप चिकट पण होणार नाही आणि मोकळी पण होणार नाही. दोन ते तीन सीटे काढून घेतले आणि मस्त अशी गरमागरम तयार झाली. चलो बा.